मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलच्या सहाय्याने राशन कार्डची ई के वाय सी कसं करू शकता. जर तुम्ही हे नाही केला तर तुमचा राशनसुद्धा बंद होऊ शकतो. आता बघा, मी इथे ई लाईव्ह ई के वाय सी केलेली आहे आणि ते मेरा ॲप राशन ॲपमध्ये सुद्धा मला दाखवत आहे की ई के वाय सी सक्सेसफुली झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरबसल्या करू शकता. चला सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला इथं अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहते. तर चला मग सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आपल्या मोबाईलमध्ये आणि इथं आधार फेस हा ॲप सर्च करायचा मित्रांनो, आधार फेस I D. ठीक आहे, आधार फेस I D इथं दिसल्यावर तुम्हाला हा ॲप इन्स्टॉल करायचा आहे. पहा, हे इन्स्टॉल केल्यावर हे ओपन होत नाही मित्रांनो, फक्त इन्स्टॉल करायचा. त्यानंतर तुम्हाला इन्स्टॉल करायचा मेरा ई के वाय सी ॲप. ठीक आहे मित्रांनो, मेरा E K Y C app download करायचा आणि हे इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यावर काही परमिशन मागेल, ते तुम्हाला सर्व परमिशन द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा राज्य निवडायचा आहे, स्टेट महाराष्ट्र. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय करून इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आणि जनरेट ओ टी पी करायचा आहे. आधार नंबर टाकल्यावर ओ टी पी हे तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येईल. इथे तुम्हाला तुमचा सहा अंकी ओ टी पी टाकायचा आहे, जो पण तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येऊन जाईल, आधारला जे लिंक असेल. त्यानंतर तुम्हाला कॅप्चर कोड फिलअप करायचा आणि पुढे करण्यासाठी सबमिट या बटनावर क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यावर तुमच्यासमोर काही अशा प्रकारे येईल आणि इथे तुम्हाला दाखवेल ई के वाय सी स्टेटस. हे काही दाखवत नाही. इथे तुम्हाला वाय किंवा एन दाखवायला पाहिजे. एन तर दाखवत नाही, वाय म्हणजे यस, एन म्हणजे नो. आता इथे तुमचा झालेला नाही म्हणून काही दाखवत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, करण्यासाठी खाली फेस ई के वाय सी या बटनावर क्लिक करायचा. तुम्ही फेस ई के वाय सी या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. इथं तुम्हाला ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करायचं आहे या विंडोमध्ये. त्यानंतर तुमच्यासमोर असा आधारचा जो ॲप इन्स्टॉल करता तो ओपन होईल. इथे तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांची के वाय सी करायचं आहे त्यांच्या चेहऱ्यासमोर इथे चेहरा दिसायला पाहिजे आणि दिसते वेळेस पापण्या हलवायला सांगा. त्यावेळेसच हे रिंग तुमची काय होईल, ग्रीन होईल. हे रिंग ग्रीन झाली म्हणजे तुमची के वाय सी कंप्लीट होत आहे. अशा प्रकारे कंप्लीट होऊन जाईल तुमची के वाय सी. हे बघा, के वाय सी रजिस्टर सक्सेसफुली असं तुम्हाला मेसेज यायला पाहिजे. इथं तुम्ही ओके करा. ओके केल्यावर तुमची आता ई के वाय सी सक्सेसफुली झालेली आहे. आता तुम्ही चेक करण्यासाठी पुन्हा लॉग इन करा ॲपमध्ये. ॲपमध्ये लॉग इन केल्यावर तुम्हाला इथे E K Y C status Y दाखवेल, म्हणजे येस दाखवेल. आता अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या काही क्षणात आपली ई के वाय सी कुठेही न जाता करू शकता. आता हे तुम्ही कन्फर्म बघण्यासाठी मेरा राशन ॲपमध्ये यायचं आणि इथे तुम्हाला बघायचं आहे के वाय सी अपडेट. कसं आहे मित्रांनो, तुम्ही जर लगेचच्या लगे बघलात तर ते तुम्हाला दाखवत म्हणून नाही. त्याला कमीत कमी अपडेट व्हायला अठ्ठेचाळीस तासच्या वर लागतात, मिनिमम लागतात.
तर तुम्हाला थोडं वेट करायचं. तुम्ही समजा लगेचच्या लगेच केलात आणि लगेचच्या लगेच जाऊन बघला तर तुम्हाला तिथे के वाय सी व्हेरीफाईड दाखवणार नाही. त्यासाठी थोडा वेट करायचा आहे. सर्व्हर लोड खातो, त्यासाठी तुम्हाला वेट करायचा आहे अठ्ठेचाळीस तास. त्याच्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली इथं दाखवून देईल. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा घर बसल्या कुठेही एक रुपया न देता किंवा राशन दुकानात लाईनमध्ये न थांबता ई के वाय सी तुमच्या मनानुसार करू शकता. आणि करणं तुम्हाला बंधनकारक आहे. जर तुम्ही ई के वाय सी न केलात तर तुमच्या त्या मेंबरचं किंवा तुमच्या राशन कार्डवर राशन येणं बंद होईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तेव्हापर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.